विसरवाडी ते खांडबारा रस्त्याची दुरावस्था, रस्त्यावरील मोठे भगदाड ठरते जीवघेणे. रस्त्यामध्ये पडलेल्या खड्ड्यात वृक्ष लावले. संबंधित विभागाचे रस्ता दुरुस्तीकडे अक्षम्य दुर्लक्ष. विसरवाडी नंदुरबार राज्यमार्ग रस्त्यावर विसरवाडी ते खांडबारा दरम्यान पावसामुळे रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे. वाहन चालकांना या मार्गावरून मार्गस्थ होण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. यातून लहान मोठे अपघात होत असून एखादी मोठी दुर्घटना होण्याची वाट प्रशासन पाहत आहे की काय, असा प्रश्न स्थानिक ग्रामस्थांसह वाहनधारकांना पडला आहे. विसरवाडी नंदुरबार हा राज्यमार्ग जिल्ह्याच्या मुख्यालयी पोहोचण्यासाठी तर याच मार्गाने गुजरात राज्याकडे जाण्याचा एक महत्त्वाचा रस्ता म्हणून ओळखला जातो. या रस्त्यावर वाहनांची मोठी वर्दळ असते. रस्त्यावरील धोकादायक खड्ड्यांकडे संबंधित विभागाकडून अक्षम्य दुर्लक्ष केले जात असल्याचे ग्रामस्थांकडून बोलले जात आहे. नवापूर तालुक्यातील विसरवाडी ते खांडबारा रस्त्यावर विसरवाडी गावाच्या प्रारंभी हार्दिक पेट्रोल पंपाच्या बाजूने जाणाऱ्या रस्त्यावर जवळपास 1 मीटर खोलवर मोठे भगदाड पडले आहे. तर पुढे थोड्या अंतरावर संपूर्ण रस्ता व्यापून घेईल एवढे मोठे खड्डे पडले आहे. त्यात पावसाचे पाणी साचल्याने त्या खड्ड्यामुळे वाहनधारकांना वाहन चालविणे त्रासदायक ठरत आहे. यामुळे लहान मोठे अपघात होत आहेत. याबाबत संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्यामुळे स्थानिक ग्रामस्थ, वाहन चालकांनी नाराजी व्यक्त करीत अक्षरशः रस्त्यात पडलेल्या भगदाडमध्ये वृक्षारोपण केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
विसरवाडी तर नंदुरबार रस्त्यावर एवढे मोठे मोठे गड्डे पडलेले आहेत. ते गड्डे तुम्ही बघा, इथं लोकांना खूप मोठा अपघात होण्याची आणि जीव गमावण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. दिवसा तर ठीक आहे, रस्ते बघू शकतो, रात्री कोणी बाईकवाला लहान मुलगा जर बाईकने जात असेल तर त्याचे काय हाल होणार? त्यांना ॲटलिस्ट वाचवण्यासाठी जर प्रशासन काही कार्य करत नाही आहे, गड्डे जर PWDवाले बुजवत नाही आहे, तर आम्ही निदान झाडं लावून त्यांना सतर्कतेचा इशारा देण्याचे प्रयत्न करत आहे का बाबा इथं तुम्ही गाडी हळू चालवा. अशा प्रकारचे खूप गड्डे पुढे नंदुरबारपर्यंत रोडावर आहेत, पण कोणीही लक्ष देत नाही. निदान नागरिकांनी तिथं जर झाडं लावले तर एवढं जर लक्षात येईल, तर मोठे मोठे गड्डे आहेत, तर हे सतर्कतेने मी इथं झाडं लावत आहे. आणि सर्वात मोठी महत्त्वाची गोष्ट, नवापूर ते नंदुरबार जाण्यासाठी संबंधित विभागाचे कित्येक अधिकारी नेहमी या रस्त्याने ये जा करत असतात, तरी त्यांना हे रस्ते का दिसत नाही? निदान त्यांना आता वृक्षारोपण आम्ही केलेलं आहे, तरी तेव्हा तरी त्यांना गड्डे दिसतील आणि ते याच्यावर काहीतरी उपाययोजना करतील, जेणेकरून इथं होणारे अपघात टाळता येणार, एवढी तरी आम्हाला याकडून अपेक्षा आहे. तरी माझे सतर्क राहण्यासाठी नागरिकांना आव्हान आहे, नंदुरबार ते नवापूर ते विसरवाडी ते नंदुरबार जाताना खूप काळजी घ्या. खूप मोठे मोठे गड्डे गडलेले आहे आणि प्रशासनाला माझी विनंती आहे का त्यांनी कृपया याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर याला रिपेअर करण्याचे नियोजन करावे.
ताई, कुठे चालले होते तुम्ही आता?
आम्ही नवापूरला.
हां, तर काय रस्त्याची परिस्थिती कशी आहे आपल्या?
रस्त्यांचे खड्डे भरपूर हे खोल आहे. पाऊस पडला का मग ते काही समजत नाही, गाडीवाले पण स्लिप होऊन पडतात. मग ते खड्डे बुजायला तर पाहिजे ना. मग ते किती गाडीवाले पण पडतात त्या खड्ड्यामध्ये, काही तर पावसात समजत नाही.
म्हणा.
तर विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरती फारच मोठे खड्डे पडलेले आहे. मोटरसायकल चालवताना, फोर व्हीलर काढताना बरीच कसरत करावी लागते. तर प्रशासनाला एवढीच विनंती आहे की खड्डे तरी, गणपतीचं सण येत आहे, खड्डे तरी पुरावे आणि रस्ता दुरुस्त करून लोकांना चांगल्या प्रकारे व्यवस्था करून द्यावी एवढं आहे.
विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर हायवेच्या जवळ हार्दिक पेट्रोल पंपच्या जवळ एक भगदाड पडलं आहे. आपण बघू शकतो या व्हिडिओमध्ये. मला एकच सांगायचं आहे की संबंधित जे डिपार्टमेंट आहे, सध्या पावसाचं वातावरण आहे आणि या वातावरणामुळे आणि भयंकर पाऊस सुरू असून, मुसळधार पाऊस सुरू असून या तालुक्यामध्ये, या तालुक्यातील रस्ते संपूर्ण खराब झालेले आहेत. असं असताना बांधकाम विभाग असेल किंवा हा संबंधित विभाग जो आहे, हा रोड ज्या विभागात संबंधित आहे, यांचं या रोडकडे दुर्लक्ष आहे आणि त्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. आणि वारंवार या पावसाच्या दिवसांमध्ये संबंधित विभाग या रस्त्यांकडे दुर्लक्ष करत आहे, त्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. तरी संबंधित विभागाने या भगदाडकडे लक्ष देऊन याची दुरुस्ती केली पाहिजे अशी अपेक्षा या नवापूर तालुक्यातील जनतेची आहे. विसरवाडी तर नंदुरबारपर्यंत असेच खड्डे पडलेले आहेत, परंतु संबंधित विभाग हा दुर्लक्ष करून हे खड्डे पुरत नाही, बुजवत नाही, त्याच्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्या विसरवाडी चिंचपाड्याजवळ जे बायपास आहे हायवेचं, त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये रस्ता खराब झाल्यामुळे बायपासकडनं वाहने पास होत नाही आणि मनीष अग्रवाल म्हणून आहेत, त्या इसमाने तो रस्ता बंद केलेला आहे. त्यामुळे फार मोठे वाहतुकीला कोंडी निर्माण झालेली आहे. नवापूर तालुका प्रशासन याकडे लक्ष घालेल का, ही वाहतूक कोंडी सोडवेल का, हा मोठा प्रश्न आहे. हा सोडवण्याची अपेक्षा या नवापूर तालुक्यातील जनतेचा आहे.
एखाद्या वेळी रात्री अपरात्री या रस्त्यावर पडलेल्या भगदाडमध्ये वाहनाचे चाक जाऊन मोठा अपघात घडू नये यासाठी स्थानिक ग्रामस्थ व वाहनधारकांनी झाडांच्या फांद्या या रस्त्यातील भगदाडमध्ये टाकल्या आहेत.
नंदुरबार राज्यमार्गावर खांडबारा ते विसरवाडीपर्यंत या रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवून दुरुस्तीचे काम गेल्या 3 महिन्यापूर्वीच केले होते. तर 3 महिन्यातच या रस्त्याची अशी वाईट दुर्दशा झाल्याने त्यावेळी थातुरमातुर दुरुस्तीचे काम केल्यामुळे संबंधित विभागाचे पितळ उघडे पडले आहे. या बाबतीत वरिष्ठ अधिकाऱ्यांसह नव्यानेच रुजू झालेले जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांनी लक्ष देऊन संबंधित विभागाची कान उघडणी करणे गरजेचे आहे. जनसामान्यांना होणाऱ्या त्रासामुळे तात्काळ रस्त्याच्या दुरुस्तीचे काम मार्गी लावणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.